सांगली मिरज कुपवाड महापालिकेच्या अठ्याहत्तर जागांसाठी आरक्षण जाहीर एकोणचाळीस जागा महिलांसाठी राखीव सांगली मिरज कुपवाड महापालिकेच्या अठ्ठ्याहत्तर जागांसाठीचे आरक्षण सोडत मंगळवारी पार पडली महापालिकेचे आयुक्त सत्यम गांधी यांनी हे आरक्षण सोडत मिरजेतील बालगंधर्व नाट्यगृहात जाहीर केले या सोडतीनुसार अठ्ठ्याहत्तर जागांपैकी एकोणचाळीस जागा महिलांसाठी राखीव ठेवण्यात आल्या आहेत त्यापैकी पंचेचाळीस जागा सर्वसाधारण अकरा अनुसूचित अकरा जागा अनुसूचित जातीसाठी एक जागा अनुसूचित जमातीसाठी तर एकवीस जागा नागरिकांचा मागास प्रवर्ग ओबीसी यांच्यासाठी राखीव आहेत सांगली मिरज कुपवाड महापालिकेत गेली अडीच वर्ष प्रशासकाची व्यवस्था सुरू असून आगामी निवडणुकीसाठी हे आरक्षण सोडत महत्वाची मांडली जात आहे आरक्षण जाहीर होतात सर्वच राजकीय पक्षांमध्ये हालचालींना वेग आला असून अनेक दिग्गज नेत्यांना या आरक्षणाचा फटका बसण्याची शक्यता वर्तवली जात आहे त्यामुळे आता इच्छुक आणि विद्यमान माजी नगरसेवकांची भूमिका काय असणार याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे सर्वांना नमस्कार सांगली मिरज कुपवड शहर महानगरपालिका आरक्षणच्या सोडत आज विहित पद्धतीने पार पाडली आहे ह्याच्यामध्ये आरक्षणच्या सोडत निश्चित करताना सर्वांना जे काही चुनाव आयोगांचे नियम आहे त्याची पालन आम्ही केलेलं आहे सर्व लोकांसाठी ही आरक्षण पद्धत ओपन होता त्याची व्हिडिओ रेकॉर्डिंग झाली आहे त्याच्या आम्ही स्क्रीनवर पण सगळे गोष्टी दाखवल्या आहेत समरीगर सांगू तर टोटल महानगरपालिकामध्ये एक अठ्यात्तर जागा आहे सेवन्टी एट जागा त्याच्यापैकी अनुसूचित जातीसाठी अकरा जागा रिझर्व ठेवण्यात आलेली आहे आरक्षित ठेवण्यात आलेली आहे आणि त्याच्यापैकी सहा जागा त्या प्रकारातील म्हणजे अनुसूचित जातीच्या महिलांसाठी आरक्षित ठेवण्यात आले आलेली आहे अनुसूचित जमातीसाठी एक जागा ह्यावेळी आरक्षित ठेवण्यात आलेली आहे पण ह्यावेळी अनुसूचित जमातीची महिलांसाठी कुठल्याही जागा आरक्षित नाही आहे तिसऱ्या नागर नागरिकांच्या मागासवर्गीय प्रवारासाठी कुळ एकूण एकवीस जागा आ आरक्षित ठेवण्यात आलेली आहे आणि त्याच्यापैकी अकरा जागा नामापराच्या महिलांसाठी आरक्षित ठेवण्यात आलेली आहे त्याच्यासोबतच सर्वसाधारण एकूण फोर्टी फाईव्ह जागा ओपन आहे आणि त्याच्यापैकी बावीस जागा ओपन महिलांसाठी आरक्षित ठेवण्यात आलेली आहे आजच्या आरक्षणच्या प्रक्रिया फार विविध पद्धतीने पडलं जे काही नागरिकांचा प्रश्न होतं ते पण आम्ही ऑन द स्पॉट सॉल्व्ह केलं